धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भोगरी यांचं यांचं जरागिरी आणि सर्वप्रथम धर्मरक्षक स्वराज्यक्षकसाहेब छत्रपती संभाजी महाराजांच्या शाळेला मी संधी मिळण्याचा करतो आणि नंतर बोला नंतर बोला आधी शिंदे साहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष म्हणून बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना तुम्ही बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलले तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे देणार बसल्याशिवाय कशी संधी अरे सुनील मी बसल्यानंतर देणार आधी माननीय माल मुख्यमंत्री त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंगेब तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोललो ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेब या ठिकाणी अबू आझमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्का या ठिकाणी आणि म्हणून आबू आदमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू अजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही देशद्रोही आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही थाबू रि नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला नख काढले त्यांची जीप छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केला अपमान आणि या ठिकाणी त्यांची हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगेच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो देश, देश धरम वाला देश पर मिटने वाला शेर सत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे पाणी वळाला आणि तुम्ही ना या ठिकाणी एकोणसत्तर लढाया जिल्या आणि या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिर असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेबचं बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं